Hello friends, welcome to my channel Cook with Chandrakanta. चला तर आज आंबट तिखट अशी माठाची डाळ बनवूया. आज आपण डाळ कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता तेल गरम झालं आहे, त्यात आपण जिरे ॲड करूया. थोडेसे जिरे तडकले की त्यात थोडीशी हिंग आणि लगेचच कांदा ॲड करायचा आहे. इथे मी एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. कांदा परतला की यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. इथे मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट ॲड करते आणि आता हे चांगलं आपण परतून घेऊया. आलं लसूण परतलं की एक छोटा टोमॅटो ॲड करायचा आहे आणि तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. या पॉइंटला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. एक दोन मिनटं आपण टोमॅटो छान परतू देऊया आणि मग यात आपण मसाला ॲड करूया. इथे टोमॅटो छान परतला आहे, यात आता आपण मसाले ॲड करूया. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले परतत असतानाच त्यात आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. सर्व छान मिक्स करून घेऊया. मसाला छान परतला आहे, यात आता आपण डाळ टाकूया. इथे मी एक वाटी माठाची डाळ धुवून भिजत ठेवली होती, तर आता आपण ही मसाल्यामध्ये ॲड करूया. आणि आता डाळ आपल्याला मसाल्यामध्ये छान मिक्स करून एक दोन मिनटं छान परतून घ्यायची आहे. डाळ इथे छान परतली आहे, गॅस कमी करून देऊया आणि यात आपण पाणी ॲड करूया. यात मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल भाजीची तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि आता आपण यात चिंच टाकूया. ह्या डाळीचं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे चिंच आहे, कारण की चिंचाने खूप छान टेस्ट येते.
तर आता आपण झाकण लावून घेऊया आणि एक तीन ते चार चांगल्या शिट्ट्या देऊन घेऊया. इथे कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडंसं थंड पण झालं आहे. चला तर मग ओपन करून बघूया. भाजी खूप छान दिसतीये आणि डाळ पण शिजली आहे. तर इथे आंबट तिखट अशी माठाची डाळ बनवून तयार आहे. खूप इझी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Please to like, share and subscribe आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Subscribe आणि बेल आयकॉन.